नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, या ठिकाणी सर्वांना शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, बघूयात महत्त्वाच्या बातम्या, शेती संदर्भातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात जर पहिली बातमी बघायची झाली तर जे आहे पुढच्या वर्षी शेतकरी मित्रांसाठी चांगले दिवस येतील अशी या ठिकाणी खबर आहे. आता कसे येतील तर एकंदरीत बघितलं तर जे आहे निवडणुका पुढच्या वर्षी होणार आहे आणि त्यामुळे जे आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी, देशातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या योजनांचा पाऊस केंद्र सरकार या ठिकाणी पाडण्याच्या तयारीत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे शेतकऱ्यांसाठी हमीभाव मिळणे पहिले ते म महत्त्वाचे गरजेचे आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे नमो किसान सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता शेतकरी मित्रांना मिळालेला आहे. दुसरा हप्तासुद्धा पुढच्या वर्षी मिळणार आहे. यानंतर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सुद्धा पुढचा हप्ता पुढच्या वर्षी मिळणार आहे. एकंदरीत फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये हा हप्ता मिळू शकतो. यानंतर जर बघितलं तर जे आहे शेती संदर्भातील या महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.